कर्तव्य. कर्तव्य ही एक अशी बाब आहे की त्यातून आपल्याला काढता पाय घेता येत नाही. कर्तव्य म्हणजे स्वतःहून आपल्या पदरी पडलेले असते. आपल्या जन्मापासूनच नियतीने ते आपल्यासाठी नेमलेले असते. आपल्या वाट्याला जे काही कर्तव्य वडिलोपार्जित आलेले असेल ते आपण कुठल्याही परिस्थितीत पार पाडलेच पाहिजे. जी लोकं आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक असतात आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतात, अशा लोकांना देव भरभरून देतो आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभाही असतो. मग कर्तव्य ही कुठलीही असू शकतात, कौटुंबिक, आर्थिक, शारीरिक किंवा सामाजिक. ते पार पाडणं हेच आपलं परम कर्तव्य असते. जे लोक कर्तव्यापासून लांब पळतात किंवा ते पूर्ण करण्यात कामचुकारपणा करतात त्यांना कितीही सुख असू द्या, म्हणजे त्यांच्याकडे कितीही पैसा असू द्या, बंगला असू द्या, गाडी असू द्या, भरभरून संपत्ती असू द्या, पण कुठे ना कुठे कमीपणाची सल त्यांच्या आयुष्यात असते. मग ती आत्मिक शांतता असू शकते किंवा एखादी शारीरिक व्याधीही असू शकते. म्हणूनच आपल्या वाट्याला आलेले कर्तव्य, मग ते कुठल्याही नात्यातले असो, म्हणजे मुलगा, मुलगी, सून, जावई, बहीण, भाऊ, बाप, आई, आत्या, मामा, मामी, कुठल्याही नात्यातले असू द्या, ते पार पाडणे म्हणजेच आपल्याला आपल्या कर्माच्या खात्यात पुण्याची ठेव वाढवण्यासारखे असते आणि त्याचे व्याज देव आपल्याला हजारो पटीने परत करत असतो, हे लक्षात असू द्या. चला तर मग करूया आजच विचार. नियतीने कुठली कर्तव्य आपल्यासाठी ठरवली होती किंवा ठरवली आहेत, ती आपण ओळखली तरी आहेत का? जर ओळखली असतील तर ती आपण पार पाडतोय का? करून बघूया आपल्याच कर्तव्यांचा पाठपुरावा आणि बघूया आपण आपली आयुष्याची कमाई किती आहे ते. धन्यवाद.